गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
महायुतीत सगळं काही अलबेल नसल्याचं चित्र आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याचं बोललं जात आहे. सध्या फडणवीस सरकार एकनाथ शिंदे यांच्या मागील सरकारमध्ये घेतलेल्या अनेक निर्णयांची विविध प्रकारे चौकशी करतायत. राज्यातील MSP आधारित शेतमाल खरेदीबाबत फडणवीस सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे शिंदे सरकारच्या आणखी एका निर्णयाची चौकशी होणार आहे. नोडल एजन्सीजबाबत आता सरकार सावध झालंय. शेतीमाल खरेदीचा अनुभव नसलेल्या आणि राजकीय हस्तक्षेपातून किमान आधारभूत किमतीनुसार खरेदीसाठी नाफेडच्या यादीत घुसलेल्या नोडल एजन्सीची सरकार चौकशी करणार आहे. या एजन्सीचा अभ्यास करून नव्यानं नोडल एजन्सी निश्चित करण्याबाबत आणि या एजन्सीबाबत सर्वसमावेशक धोरण तयार करण्यासाठी सरकारनं समिती नेमली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांच्या सरकारच्या काळात नोडल एजन्सीज किमान आधारभूत किमतीच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून बेकायदेशीरपणे पैसे वसूल करत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. सरकारी आदेशानुसार काही एजन्सींनी शेतकऱ्यांनी पीक खरेदीसाठी शेती उत्पादक कंपन्यांकडून पैशाची मागणी केली होती आणि खरेदी प्रक्रियेत शेतकऱ्यांकडून पैसे देखील घेतले गेले. यावेळी अनेक नोडल एजन्सीजमध्ये एकाच कुटुंबातील अनेक लोक सामील होते. मंत्री जयकुमार रावल यांनी सांगितलं की मागील सरकारनं अनुभवाशिवाय अनेक एजन्सींना मान्यता दिली होती. त्यांनी असाही आरोप केला की काही राजकारणी आणि व्यावसायिकांनाही SLA बनवण्याची परवानगी देण्यात आली. SLना 2% कमिशन मिळतं. यावर्षी 11 लाख टन सोयाबीन खरेदी करण्यात आलं होतं. तसेच त्यांच्या कार्यकाळात जळगाव जिल्ह्यातील रखडलेल्या 900 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते, ज्याला शिंदे यांनी मंजुरी दिली होती. शिंदे यांच्या कार्यकाळात जारी केलेली BMC ची 1400 कोटी रुपयांची निविदा रद्द करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.